अमरावतीत नवनीत राणांवर टीका करताना संजय राऊतांची जीभ मात्र घसरली. अमरावतीत आमची लढाई ही नाची, बबली नटीसोबत नाही तर आमची लढाई मोदी शहांविरोधात आहे असं राऊतांनी म्हटलंय.
आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले, त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे.